श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
साडेआठ हजार वाढवून टाकले. पोलीस पाटलाला पै पाहुणे नातेवाईक असते की नाही? पाटील गावात रुबाबदार असते, दिलं नसतंय काम पाटलाचं. पाटलाच्या नातेवाईकांनी मशीन हॅक करून टाकली, सगळे महायुतीच्या बाजूने मतदान करून टाकलं. टाकलं की नाही टाकलं सांगा? होमगार्ड पोरं आंदोलन करतेत, एकशे ऐंशी दिवस आम्हाला काम द्या आणि आमच्या मानधनात दुप्पट वाढ करा. कधीच कुणी केली नाही, देवाभाऊन केली, दुप्पट वाढ करून टाकली. पोलीस ड्रेसमध्ये असणारा माझा होमगार्ड भाऊ खुश झाला, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली, त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. एक रुपयामध्ये विमा. त्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या डाळिंब बागायतदार शेतकऱ्याला विचारा, त्या ऊसवाल्याला विचारा, त्या कापूसवाल्याला विचारा, एक रुपयामध्ये विमा. अरे शेतकरी खुश झाला. झिरो लाईट बिल, शेतकरी खुश झाला. मी विचारलं शेतकऱ्यांना प्रचाराला गेल्या, किती बिल वीज वीज बिल होतं तुमचं? म्हणलं पाच लाख, घेतल्यापासून भरलंच नाही. तीन लाख, दोन लाख. मग तो काय पवारच्या बाजून मतदान करल का? करल का सांगा ना? ज्याचं लाईट बिल तीन लाख, चार लाख, पाच लाख माफ झालं, तो पवारांच्या बाजूने मतदान करेल का? नाही करणार. त्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. ही बोंबलत सुटले ईव्हीएम मशीनच्या नावानं. ह्या लोकांनी मशीन हॅक केली. मित्रांनो, या राज्यामध्ये पहिल्यांदा मेंढपाळाला चराई भत्ता द्यायचा निर्णय सरकारनं घेतलाय. जातोय ना मेंढराकडं, फॉरेस्टवाला म्हणतोय तुला येऊ देत नाही. म्हणलं राहू दे, येऊ देत नाही तर पैसे दे रान घ्यायला. आणि सरकारनं निर्णय केला, एका मेंढपाळाला एका महिन्याला सहा हजार रुपये, चार महिन्याचे चोवीस हजार रुपये. त्या मेंढक्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. महाराजा यशवंतराव होळकर महामेष योजना आली आहे, त्या मेंढक्याला त्याचा लाभ होतोय, त्यानं तुमची ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. या महाराष्ट्रातल्या गरीबाची पोरं प्रत्येक जिल्ह्याला शंभर मुलं मराठा समाजाची, शंभर मुली मराठा समाजाच्या हॉस्टेलला राहत आहेत. शंभर मुलं ओबीसीची, शंभर मुलं ओबीसीच्या मुली त्या हॉस्टेल चालू केली. त्यांच्या आई वडिलांनी ईव्हीएम मशीन हॅक केली आहे. ही ईव्हीएम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे. या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं उच्च शिक्षण सरकारनं मोफत केलं, मेडिकलचं, इंजिनिअरिंगचं, बी फार्म, डी फार्म. त्या मुलीच्या आई वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी ही ईव्हीएम मशीन हॅक केली. केली की नाही सांगा? या देशातल्या आणि महाराष्ट्रातली त्र्याहत्तर मंदिरं आपल्या सरकारच्या माध्यमातून साठ वर्षाच्या वरचे जे आपले आई वडील आहेत त्यांच्यासाठी मोफत दर्शन सुरू केलं आहे. केदारनाथला जावा, अमरनाथला जावा, तुम्ही कुठेही जा, काशीला जावा, हे सगळं त्या भाविकांनी मशीन हॅक केली आहे. पन्नास टक्के सूट घेऊन ज्या भगिनीनं एसटीचा प्रवास केलाय, कुणी कुणी केलाय प्रवास पन्नास टक्के सूट मध्ये, हे काय माझ्या सगळ्या बहिणी आहेत, या बहिणींनी ती मशीन हॅक केलेली आहे. महाज्योतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या ओबीसींची हजारो पोरं तहसीलदार झाली, प्रांत झाली, पी एस.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.